सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
प्रत्येक जण इथं आंदोलन इथं बोलायला अधिकाऱ्यांना उत्तर. आता तुम्ही जे सांगताय ह्याच्याप्रमाणे काय आहे की डीपीडीसी मधूनच प्रमा मंजूर होत नाहीये. डीपीडीसी मधून जर प्रमा मंजूर होत नाही तर तुम्ही, माझं मत आहे, आज आम्ही तुम्हाला पत्र देतो, तुम्ही कलेक्टर साहेबांना सांगा, डीपीडीसी मध्ये पण जे इंदलकर साहेब आहेत किंवा पालकमंत्र्यांना पण पत्र द्या. आमचं स्वतःचं स्पष्ट मत आहे, आमच्या ड्रेनेजचे जे किरकोळ कामं आहेत, रस्त्याची कामं आहेत, लाईटची कामं आहेत, वसुंधरामध्ये जे सोलरच्या लाईट आहेत, ही सगळी कामं झाली पाहिजे, नाही तर पुढच्या सोमवारी येणार आम्ही. सोमवारपासून प्रशासनाने इथं बसू नये. जर आम्हाला या छोट्या गोष्टी पण होणार नसतील स्पष्टपणे काय म्हणतो आम्ही एका आठवड्यात आज एवढी वाईट परिस्थिती, सर गणपती येत आहेत, लोकांना चालायला सुद्धा जागा नाहीये रस्त्यावर.
साहेब, आता काम झाली,
रोड नाही का? सोलर लाईट बसवलं, सगळ्या निम्म्या लाईट बंद आहेत.
आता रस्त्याची कामं झाली साहेब, तुमचं इंजिनिअरचं गेला का? पाण्याची लाईन झाली का?
निधी असून सुद्धा रोड का नाही झाला आमचा पापीनाथ सोसायटीचा? चिखलातून रोज जायला यायला लागते आणि अनधिकृत बंद ड्रेनेज लाईनला घराचे कनेक्शन जोडून दिले, ते उपळते दुसऱ्याच्या दारात.
नवीन लाईन होणार
नाही नाही होणार होती, पण ते काढून टाका ना, ते दुसऱ्याच्या दारात उपळते.
विषय पण झालता त्याच्यावर बऱ्याच वेळेला. तो वीटभट्टीवाला म्हणतोय आम्हाला रोड ऍक्सेस द्या तरच ते पुढे लाईन जोडायची.
नाही, पण पुढं अपुरच आहे ना सगळं.
माझ्या हातावर निधी अपेक्षा आहे,
याचा अर्थ आहे ना, तुमच्या एकूण रचनेचा अर्थ सर मला एक समजतोय, डीपीडीसी कडून आणि जिल्हा प्रशासनाकडून आहे ना या ठिकाणी निधी उपलब्ध होत नाही आम्हाला, आणि आमचं म्हणणं तेच आहे, त्यामुळे हे सगळे कामं थांबली. तर सगळ्या गोष्टीचा मतितार्थ तोच निघतो.
मिशन नाही, एनओसी नाही. शिवरकर माल्यात गेलं तर आता उद्या तो थोड्या दिवसांनी तिथं आहे ना हातगाडी सुद्धा जायची नाही अशी परिस्थिती झाली. रस्ते एकदम संपून टाकल्यात, सगळे केल्यात. आज तुम्ही गावठाला सगळ्यांना नियम लावताय, एखादा जो गोरगरीब असेल तर सगळे नियम अख्ख्या गावात लावा ना तुम्ही, आमचं म्हणणं आहे.
त्यांना लाईन आउट मागतो.
ज्याची जागा 500 स्क्वेअर फूट आहे त्याला घर बांधायला तुम्ही फार काटोकाट घेताय. आज एवढे बिल्डर लोक बाहेरचे आले आहेत, तिथं गावात बांधकाम करतात, ह्याला कोण पाठबळ देते?
कोण पाडतं? बोलवा ना, बांधकामाची कुठे आहेत मुल्ला साहेब, बोलवा ना. शिवरकर मळ्यात आज किती साईट आहेत, तुम्ही किती जणांना कम्प्लिशन दिलंय, किती बिल्डर लोकांकडे कम्प्लिशन आहे मला सांगा ना.
पाणी चालले ते तू करताय.
अहो, सासवडला प्यायला नाही पाणी नाही, पण 2-2 इंची लाईन बिल्डरला दिली आहे.
मला वारंवार आता साहेब तुम्हाला सांगू का, इतके वेळा आम्ही तुम्हाला सांगितलं की आमची आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून लाज वाटते. जो बगीच्याचा विषय असेल, किती वेळा तुम्ही उघड केला, 2 वर्ष झालं पाठपुरावा करतोय. आज गावठाणामधला आचार्य यात्रेच्या नावाने जो बगीचा आहे, किती त्या डेव्हलपमेंट झाली? 2-3 वर्षात जर निधी मिळत नसेल तर त्या पुढची शोकांतिका कोणची नाही. आणि निधी आणून सुद्धा
गार्डन म्हणलं दत्तक द्या.
निधी आणून सुद्धा जर रोड तुम्ही जर पूर्ण करत नसाल, आता काल त्या ह्याच्यावरती पुरंदर हायस्कूलच्या खाली स्वतः तहसीलदार साहेबांनी व्हिजिट करून सुद्धा रोड त्या ठिकाणी झाला नाही. विटकरांचा तुम्ही पण गेलते तिथं हे सांगायला दोन्ही लोकांना. मग प्रशासन काय, प्रशासनाने म्हणून तुमची भूमिका काय, आम्हाला पडलेला प्रश्न आत्ताच्या बाबतीत. आणि जर सासवड म्हणजे आता पुणे जिल्ह्याचं उपनगर आहे साहेब, आणि या उपनगरात एवढा आता तुम्ही परवा दिवशी मुंबईला दिल्लीला जाऊन पुरस्कार घेतला, ही जर तुम्ही बी कलेक्टर साहेबांची एवढी तर सर्वसामान्य लोकांची मांडली पाहिजे.
साहेब, त्याच्यावर आम्हाला पुरस्कार नको, आम्हाला निधी द्यायचा कामासाठी. पुरस्कार काय करायचं?
आमचं म्हणणं एक आहे, आता या ठिकाणी संजयजी जगताप सर आहेत, शहराध्यक्ष आनंदभाई आहेत, सगळे आजी माजी नगरसेवक नगराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. आत्ताच आम्ही तुम्ही आजच्या तातडीने कलेक्टर साहेबांना या संदर्भात प्रस्ताव द्यावा की जर तुम्ही आम्हाला जर या संदर्भात निधी उपलब्ध करून दिला नाही तर आम्ही प्रशासन
दरवर्षी किती येतो आपल्याकडे?
2.5-3 कोटी.
2.5-3 कोटी. अशोकनगर साठेनगर मधल्या एवढ्या समस्या असताना तुम्ही इतरत्र का वापरता? दुसऱ्या मग तो निधी जातो कुठं आमचा?
तेच सांगतोय की आता सुद्धा आम्ही पूर्ण साठेनगर, अशोकनगर त्याच्या अंडरग्राऊंड ड्रेनेज सहित रस्त्यासहित एस्टिमेट करून जमा केलेला आहे.
पण सर ऐका ना, विषय काय होतो सर? भैया एक मिनिट, स्थानिक नागरिकांना अजिबात विश्वासात घेतलं जात नाही. तुम्ही मला सांगा, तुम्ही आज किती वर्ष आहे मला माहिती नाही, 2 वर्ष आज चालतो किंवा वर्ष. हा, तुम्ही अशोकनगर साठेनगर मध्ये कधी आले का बाबा? तिथल्या नागरिकांना किती वेळा आले?
मी 2-3 वेळा येऊन गेलो.
हा बाबा, तिथल्या नागरिकांच्या काय समस्या वगैरे तुम्हाला सांगितल्या का?
ऐका ना, बेसिक समस्यासाठीच अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि पूर्ण रस्ते कॉन्क्रिटीकरण हा प्रस्ताव आता सुद्धा ती लिस्ट कुठे दाखवू?
साहेब, आमचं म्हणणं
आपण तिथं स्थानिक लेवलला तुम्ही मीटिंग घेतली पाहिजे ना सगळी.
मूलभूत गरजांना जर आम्हाला प्रशासन पैसे देत नसतील किंवा पालकमंत्री पैसे देत नसतील आणि तो पैसा जर बारामतीला जात असेल, ऐका ना एक मिनिट, मला बोलू दे एक मिनिट त्या गोष्टीवर.
लक्षात आलं. स्थानिक लोकांनी मीटिंग घेतली पाहिजे. आम्ही टॅक्स कसा भरायचा?
तो पैसा जर बारामतीला जात असेल तर आम्ही पालकमंत्री सुद्धा आडवा कमी करणार नाही. मग तुम्ही ते स्पष्ट उल्लेख करा ना आम्हाला तसा.
सासवड नगर परिषद हद्दीतील साठेनगर आणि जेजुरी नगर येथील नवीन ड्रेनेज लाईन टाकणे 59 लाखाचं एस्टिमेट करून पाठवलंय आम्ही.
अहो साहेब, आता
परत ऐकायचं दोन, अहो दोन आता पाठवलं.
22-23 ला मग किती खर्च केला तिथं?
मी तेच सांगतोय, मंजूर नाही.
23-24 ला तुम्ही आता पाठवलंय 23-24 22-23 ला मग काय केलं तिथं?
नाही ना, बाकीचे रस्ते
22-23 ला किती खर्च केला त्या ठिकाणी?
आता नारायणपूर रोड ते नेताजी चौकाचा सुद्धा रस्ता आणि अंडरग्राऊंड ड्रेनेज पाठवू एस्टिमेट आहे. अशोकनगर अंतर्गत रस्ते कॉन्क्रिटीकरण, नारायणपूर रोड ते मशानभूमी रस्ता कॉन्क्रिटीकरण, परत गिरम्याळी शौचालय ते STP
जबाबदारी कोण घेणार आहे?
निधी उपलब्ध करावा पाण्याच्या लाईन
आणि तो ठेकेदार त्याला बोलवा ना समोर.
चर्चा झाल्या, आम्हाला प्रमाण आलेलं नाही, निधी येत नाही, त्याला निधी उपलब्ध करावा, नाही तर आम्ही सगळे ग्रामस्थ आणि आम्ही त्याला आपणही भेटू, अजितदादा पालकमंत्र्यांनाही भेटू आणि चंद्रकांत
एक मिनिट, तुम्हाला काही निधी मिळाला, आम्ही जर तिथं निधी भांडून आणतोय, आम्हाला माहितीये काय कसरत आहे प्रशासनात निधी घ्यायची, ते घेऊन जर आता हे कडबांमधले किती लोक आहेत, शेट आहेत आता इथं, तो सचिन राऊत रोज पोस्ट टाकतोय अजित पवारला, याला अख्ख्या सासवडची इज्जत गेली. किती दिवस झाले मी तुमच्या मागे लागलो, ते मुल्ला साहेबांना सांगितलं, शहराध्यक्षांच्या पत्रावर दिलं. एक मिनिट ऐका ना सर, तो ठेकेदार ऐका ना, ठेकेदार कोण आहे, ते ठेकेदार अजून आला नाही, का आला का गोरा, मी त्याला काय म्हणलं, तू काम घेतलंय, ऐका ना, त्यांनी काम घेतलेलं किती दिवस झाले. एक मिनिट शेठ, तुम्ही काम तुमचं काम आहे ना, पोलीस प्रशासन प्रोटेक्शन द्या ना त्याला, अधिकृत करून घ्या ना रोड. किती दिवस झाले साहेब? आता ते राजेंद्र गिरमे आले, त्यांचा ते रोड उकारलाय, म्हणजे निधी 1 कोटी रुपये 90 लाख रुपये निधी त्यावेळेस चंद्रकांत दादांच्या माध्यमातून टाकला होता.
सुरुवातीला त्यांनीच काम थांबवलं.
नाही ना, पण तुम्ही माझं म्हणणं काय साहेब ऐका ना, त्याच्यानंतर आपले 2-3 मिटिंग झाल्या, त्या ठिकाणी वादिवाद झाले लोकांचे, पण ते मिटल्यानंतर आपलं काम आहे ना प्रशासक म्हणून करून गेले.
ऐका, मिटलं म्हणून सुद्धा काम चालू झालं, मटेरियल येऊन पडलं.
अहो तो ठेकेदार येतच नाही तिथं.
अहो मटेरियल सुद्धा अजून तिथं आहे.
बोलवा ना त्या ठेकेदाराला, म्हणा चालू करा, इथं सगळी लोक आहेत, कारभारमधली पण लोक आहेत, आणि तुमच्या अधिकार तुम्हाला अधिकार आहे, पोलीस प्रशासनाला हे द्या, पत्र द्या की रोड करून घ्या म्हणून.
2-2 फूट मुरुम काढून नेलाय,
जनविरोध बाकीचं तर करा ना.
आणि एकदा ते केलं ना तर पाणी मारायचं ठेकेदार येत नाही.
बाकीचं करायचं
मटेरियल पडले तर काम का चालू आहे?
जबाबदारी कोण घेणार आहे?
निधी उपलब्ध करावा पाण्याच्या लाईन
आणि तो ठेकेदार त्याला बोलवा ना समोर.
चर्चा झाल्या, आम्हाला प्रमाण आलेलं नाही, निधी येत नाही, त्याला निधी उपलब्ध करावा, नाही तर आम्ही सगळे ग्रामस्थ आणि आम्ही त्याला आपणही भेटू द्या. अजितदादा पालकमंत्र्यांनाही भेटू आणि चंद्रकांत
गेल्या 2 वर्ष प्रस्ताव
आणि विशालताईंची भेटू.
भैया, इकडे ये की.
2 दिवसात करून देणार होता.
कॉन्ट्रॅक्टर.
आपला अर्थसंकल्प 150 कोटी रुपयाचा आहे सासवड नगरपालिकेचा. त्याच्यातून तुम्ही ऍडजस्टमेंट करू शकत नाही का? आणि स्वच्छतेसाठी जर तुमचे 3च कोटी रुपये खर्च करत असतील, कसं स्वच्छ होईल? एवढी मोठी नगरपालिका, एवढं मोठं शहर आहे आपलं, एवढी लोकसंख्या झाली आहे. मतदार यादीनुसार जास्त लोक राहते तिथे, मतदार यादीत कमी आहेत, राहणारी जास्त आहेत.